नमस्कार. आता सत्या हा पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि तो आता पोलिसांसमोर जातो आणि म्हणतो, मी काय म्हणतो साहेब? त्यावर पोलीस म्हणतात, ए हवालदार इकडे रे पांडू, हा जरा काय बोलतोय ना ते व्यवस्थित ऐकून घे आणि याची तक्रार नोंदवून घे, कळलं का रे? आणि आता तो सत्याला पांडू हवालदारासोबत जायला सांगत असतो. आता सत्या पांडू हवालदार सोबत जात असतो. सत्या आणि पांडू हवालदार तिकडे जातात आणि सत्या आता पांडू हवालदारला सांगू लागतो, अहो साहेब मी काय म्हणतोय, परवा एका गाडीने ऍक्सिडेंट झाला आणि ज्या माणसाचा ऍक्सिडेंट झाला तो माणूस हॉस्पिटलला नेण्याआधीच मरण पावला. त्यावर आता हवालदार म्हणतो, काय? त्यावर सत्या म्हणतो, होय, आणि ती गाडी मीच चालवत होतो. आता ते ऐकल्यावर हवालदाराला मोठा धक्का बसतो. हवालदार त्याला काय बोलणार, तेवढ्यात सत्या म्हणतो, होय साहेब मी आता ना सरेंडर व्हायला आलेलो आहे. आता हवालदार म्हणतो, सरेंडर? हा. त्यानंतर आता हवालदार म्हणतो, एक मिनिट हा, आता आपले जे साहेब आहेत ना त्यांना जरा हे सगळं सांगतो. आता सत्या त्या साहेबांकडे जातो आणि हवालदार सुद्धा सोबत असतो. आता सत्या त्या साहेबांच्या समोर गेल्यानंतर हवालदार म्हणतो, साहेब हा माणूस काय म्हणतो जरा ऐकून घेता का तुम्ही? त्यावर आता साहेब म्हणतो, बोल बोल काय बोलतो रे तू? त्यानंतर सत्या आता घडलेला सगळा प्रकार त्या साहेबांना सांगू लागतो. ते इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अरे तू जे काय म्हणतोयस ते नक्की खरं आहे ना? त्यावर सत्या म्हणतो, होय खरं आहे. त्यानंतर ते म्हणतात, म्हणजे जो काही गुन्हा तू केलायस तो तुला मान्य आहे ना? त्यावर सत्या हा म्हणतो. आता सत्याने गुन्हा कबूल केलेला असतो. आता सुजित कुमार जे जसं ठरवलं तसंच झालेलं असतं. आता सुजित कुमारला वाटत असतं की सत्याने खरंच गुन्हा कबूल केलाय, म्हणजे सत्या आता कायमस्वरूपी अडकलेला आहे. पण तसं नसतं. सत्या आणि मीराने एक नवीनच गेम खेळलेला असतो आणि तो गेम असा असतो की हवालदाराला त्यांनी एकदम गोळात घेतलेलं असतं आणि आधीच सांगितलेलं असतं की हे सगळं सुजित कुमारनी आमचं घर लुबाडण्यासाठी केलेलं आहे आणि तो जो कोणी अपघात केलाय तो मुलगा दुसराच आहे आणि त्या साहेबांचं ऑपरेशन आहे म्हणून आम्हाला इमोशनल ब्लॅकमेल केलेलं आहे आणि आमच्या नवऱ्याला घर सोडवतो असं म्हणून आम्हाला इथे पोलीस स्टेशनला जमा व्हायला सांगितलेलं आहे. आता हे साहेबाला कळल्यामुळे साहेब म्हणतो, ठीक आहे, काही काळजी करू नका, तुम्हाला मी आता आतमध्ये ठेवतो आणि नंतर बघतो मी त्यांना एकेकाला. आता सुजित कुमारचे सत्या, मीरा आणि पोलीस कसे 12 वाजवतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.